काय म्हणला?
मी नाही देऊ शकत माझी तुला गुढी, पण तुझी आई एक छोटी नागपुडी.
मैं नहीं दे सकता तुमको मेरी छोरी, क्योंकि तेरे टिंगर नहीं गोरी. हॅलो, ट्रेडिंग करतो. अहो, ट्रेडिंग म्हणजे शेअर मार्केट. महिन्याला 25-30 हजार होत्यात. घर घर स्वतःचं नाही.
काही रिकामटे कामच नाही करत ना तुम्ही?
नाही हो, रिकामटे कामं नाही. मी घराच्या बाहेर सुद्धा निघत नाही.
हॅलो, बोला ना.
काय काम करता तुम्ही?
अहो, IT company कामाला आहे.
अहो मामा, किती टाइम झाला? आज तिकडे बी बाथरूम घासायचंय, आवरा ना लवकर.
स्वतःचं घर नाही, पण अजून सध्या भाडं राहतो. हो, पुढे चालून घर घेऊ आपण.
श्याम्या, मला काय वाटत नाही या जन्मात आपलं लग्न होईल म्हणून.
हो ना, मला पण असंच वाटतं.
मला एकदा म्हणे, तुमच्या डोक्यावरचे केस मोजून दाखवा.
मग मोजून टाकायचे ना.
अरे काय बापान मोजले होते का डोक्यावरचे केस?
पुढं तो टाकला पडणार आहे.
अरे जरी मला टकला पडत, मग त्याच्या पोरीला काय माझ्या डोक्यावर काय घसरगुंडी खेळायची होती का?
अरे ते तर काही नाही, पण परवा एक जण मला काय म्हणलं माहिती आहे का?
काय म्हणला?
मी नाही देऊ शकत माझी तुला गुढी, पण तुझी आई एक छोटी नागपुडी.
नागपुडी?
आता मला सांग, त्याच्या गुढीला माझ्या नागपुडीमध्ये उडी घ्यायची होती.
अरे हे तर काही नाही. काल मला एक जण म्हणला, मी नहीं दे सकता तुमको मेरी छोरी, क्योंकि तेरे टिंगर नहीं गोरी.
हा, टिंगर त्यांना कसं कळलं?
अरे लोकांना पोरगी द्यायची नसते ना, लोक काही कारण सांगत्या.
अरे पण तू बायोडेटासाठी का टिंगराचे फोटो पाठवायला काय?
अरे तू येडा बेडा झाला काय? लोक तोंड पाहून अंदाज लावत्या. मला या ठिकाणचा बाबाचा पत्ता माहिती आहे, आपण तिथे जाऊ त्या पत्त्यावर.
पुढे पुढे सांग ना.
चल उद्या आवर, आपण जाऊ मग दोघं जण.
बरं बरं, जाऊ.
लय वेळ झाला का तुम्हाला बसून?
लय वेळ नाही झाला, फक्त थोडा टाईम झाला जास्त.
Welcome to lagn to lagn.com. पिंपळाच्या झाडाला उगला आंबा.
हा, आंबा?
अहो, पिंपळाच्या झाडाला उगला आंबा. हवसरावाचं नाव नंतर सांगतो, आधी तुमचा प्रॉब्लेम सांगा. काळ्या कांबा.
कांबा?
अहो, उखाणं आहे ते.
अहो, याला उखाणा नाही, गुखाणा म्हणत्या.
अहो, मला जर एखाद्याचं नाव घ्यायचं असलं ते मी उखाण्यातच घेतो, कारण ते lagn to lagn.comचा नियम आहे.
नियम नियम आहे का? मग आता कोणाचं नाव घेतलं?
माझं.
काय नाव आहे तुमचं?
हवस.
म्हणजे?
हवस की पुजारी.
म्हणजे काय अर्थ याचा?
अहो, पूजा नावाचं माझं सामान. अहो, मला तिच्यासोबत लग्न करायची लई हवस होती, पण ती हवस माझ्या मावस भावानं नेली.
म्हणजे?
त्याने लग्न केलं तिच्यासोबत. तेव्हापासून ती हवस तर ही हवस झाली माझी.
जाऊ दे ना आता, त्यांना लग्न केलं त्याच्यासोबत, यांना विषय सोडून. तुमचं लग्न झालं आहे का?
अहो, त्या हवससोबत जर माझं लग्न झालं असतं तर माझ्या बायकोचं दिवसमध्ये रूपांतर झालं नसतं का?
या वयात?
अहो, या वयात मला पूजा सोडून गेली, त्या वयात होतो मी 35चा.
35?
अहो, मला लग्न करायचं होतं तुमच्या वाणी, पण माझ्यासोबत कोणाला लग्न करायचं नव्हतं तुमच्या वाणी.
ए अरे हा चोपशी हा काय आपल्याला जेव घालणार आहे?
पण त्यानंतर मी ठरवलं, माझ्यासारखं कोणीही बिगर लग्नाचं राहणार नाही, म्हणून मी सुरू केलं lagntulagn.com. आजपर्यंतचा इतिहास आहे, जो कोणी इथपर्यंत आला तो लग्न होऊनच गेला.
काय लग्न हो?
लग्न हो?
अहो लग्न होऊन गेला, लग्न होऊन. त्याची सुहागरात होऊस तर मी त्याच्यासोबतच राहिलो.
काय सुहागरात होस तर? आम्हाला करायचं लग्न, आम्हाला दाखवा बरं मुलगी.
हा दाखवा दाखवा.
अहो मुलगी दाखवायच्या आधी तुम्ही तुमचं दाखवा ना.
काय दाखवा?
अहो बायोडाटा.
आत्ता म्हणा ना मग.
आम्ही नाही आणला बायोडाटा.
बरं काहीच हरकत नाही, आधी मुलगी बघा, नंतर बघू बायोडाट्याचं. शिक्षण किती झालंय?
LKG.
UKG.
LKG UKG?
हा.
चांगले शिकले तुम्ही.
तुमचं किती शिक्षण झालंय?
BA.
BA?
Bachelor of anganwadi.
मग बरोबर आहे.
बरोबर आहे मग, बरोबर आहे.
मुलगी कशी पाहिजे तुम्हाला?
मुलगी कशी असू द्या, फक्त जिवंत पाहिजे. ही चांगली ना, ही 302 नंबर.
अहो ही चांगली ना 302 नंबरची.
अहो ती सोडून दुसरी कोणचीही पहा.
कमून?
अहो मी एका जणाला तिचा बायोडाटा दाखवला होता आणि तिच्या बॉयफ्रेंड तिला मारून टाकलं.
काय मारून टाकलं?
म्हणजे मर्डर का?
हा ती सोडून दुसरी कोणची बी पहा.
अरे ही चांगली आहे वा, ही माझ्यासारखीच आहे, काळी सावळी.
मलिंगवाणी केसाची ना?
हा हा.
ती सोडून दुसरी कोणचीही पहा. अहो पण ती जिपॉम्बेची आहे.
चालेल ना मला, मला काय अडचण नाही ना, मी जाईन ना झिपम वेळ राहायला.
अहो पण ती जिपॉम्बेला इंडियन नवरदेव सप्लाय करते.
इथं काल ठेवलं इथं बायोडाटा?
अहो म्या नाही ठेवला तो बायोडाटा तिचावाला.
मग कोण ठेवला?
तो महाराष्ट्र पोलिसांना ठेवला तिचा बायोडाटा.
मग नको. तुला पाहिजे की?
नको नको, आपण दुसरीच पाहू.
हो 165 सांगा, 165.
चुप बस, मला बघायची ती.
चुप रे तू, तू नको शहाणपणा शिकू मला.
गप्प बस ती, मला बघायची.
अहो 165 तुमच्या उपयोगाची नाही आहे.
कहून आमच्या उपयोगाची नाही आहे.
अहो तिच्या नवऱ्यानं तिला सोडून दिलेलं आहे.
मला जमन जमन, मला काय अडचण नाही.
अहो मला पण जमन, काही अडचण नाही, मला काही अडचण नाही. मी तिच्या घरी जाऊन भांडी बिंडी घासून सगळं काम करेन.
मी बी तिच्या घरी जाऊन सगळं काम करेन, काही अडचण नाही.
अहो तिच्या नवऱ्यानं फक्त तिला दिवसा सोडलेलं आहे, रात्री घेऊन जातो.
काय?
हा हवस. तुम्ही दुसरी बघा ना, बघा ना, भरपूर फोटो आहे अजून.
ही सांगा ना 4 नंबर.
नको ती 4 नंबर नको.
कहू हो? काय झालं?
अरे तिच्या नवरे मेलेले आहे लग्नाच्या दिवशी.
मेले? आणि कसं काय मेले?
हो ती लग्नाच्या रात्री पादती त्याच्यामुळं.
काय पादती? अहो मग या पादऱ्या पुदऱ्या काल ठेवल्या याच्यामध्ये?
गुलाबजामुन दाखवत्या दाखवत्या, मग नंतर म्हणत्या गुलाबजामुन खराब आहे. अरे वा, ही लय भारी दिसू राहिली, लय संस्कार दिसू राहिली गाडी.
अहो इथं सांगा ना काय.
अहो संस्कारी नाही.
मग काय?
अहो ती लहानपणापासून टकली आहे.
मग चालेल ना मला, चालेल ना, काय अडचण नाही.
अरे टकली ती.
अरे काहीच अडचण नाही ना.
अरे केस नाही तिला.
अरे मला माहिती आहे, जिला केस नाही ती टकलीच राहणार आहे. जाऊ द्या मला, चला, काही अडचण नाही, पोरगीच आहे ना ती, काही अडचण नाही.
तू जरा जास्त तडफडेल दिसतोय. फोन लावू का? काय नंबर आहे?
आम्हाला काय माहिती, तुम्हाला नंबर माहिती असेल ना? हां 3 नंबर आहे, 3.
हॅलो, तुमची पोरगी होती ना लग्नाला? बर बर. लोक टकल्या पोरी सुद्धा सोडीना.
टकलीच लग्न झालं का?
हा झालं तिचं लग्न.
बरं आता ही सांगा.
कोणती ती?
येणीवाली.
येडी येडी ती.
किती येडी? एवढी येडी नाही ना?
लई नाही येडी,
मग चालेल ना मला, काही अडचण नाही, काही अडचण नाही, चालेल चालेल.
फक्त ज्याला पाहिजे ना ती त्याच्या गळ्यात पडून म्हणते हा माझा नवरा आहे.